Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
वणी येथे भीषण अपघात, वडील व दोन मुलींचा जागीच मृत्यू. वणी घुघूस रोडवरील जन्नत हॉटेलसमोर आज दुपारी भीषण अपघात घडून वडील व दोन मुलींचा जागीच मृत्यू झाला. ही घटना वणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार वणी येथील भीमनगर भागातील रियाज शेख, वय 55, हे संध्याकाळच्या सुट्टीचा फायदा घेत आपल्या मुलीला कार चालविण्याचे प्रशिक्षण देत होते. त्यांनी स्कोडा कार क्रमांक MH 01 H 5700 घेऊन वणी घुग्घुस रोडवरून प्रवास सुरू केला होता. कार त्यांची मुलगी लियाबा शेख, वय 20, चालवत होती. दरम्यान जन्नत हॉटेल समोर समोरून येणाऱ्या टिपर वाहनाने कारला जबर धडक दिली. यात कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघात एवढा भीषण होता की रियाज शेख, त्यांची मुलगी लियाबा आणि धाकटी मुलगी मायर शेख, वय 17, या तिघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांनी तातडीने पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जखमींना रुग्णालयात हलवले तसेच मृतदेहांचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय वणी येथे पाठवले आहे. या अपघातामुळे वणी शहरात शोककळा पसरली असून परिसरात या दुःखद घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटनेचा पुढील तपास वणी पोलीस करीत आहेत. वणी प्रतिनिधी ओम विनोद माहुरे, शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.